चला तर आज आपण बघणार आहोत पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक कसा झटपट तयार करायचा. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी 3 वाटी चण्याची डाळ 2 तास पाण्यामध्ये भिजवून घेतली होती. तर आता ही चण्याची डाळ चांगली अशी भिजली गेली आणि जेवढी चण्याची डाळ घेतली होती त्याच्या दुप्पट ही फुलली गेली. तर आता हीच डाळ वापरून मला कांदा भजीसुद्धा बनवायचे आहेत. तर याच्यातले मी 2 वाटी एवढी चण्याची डाळ साईडला काढून ठेवणार आहे. भिजवलेल्या चण्याच्या डाळीपासून भजी कशी करायची तर त्याची रेसिपी मी आधीच अपलोड केली, तर तीसुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. तर आता जी राहिलेली चण्याची डाळ आहे तर ती आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये मी 5 वाटी एवढं पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आता ही जी चण्याची डाळ आपण भिजवून घेतली तर ती आपल्याला या कुकरमध्ये घालायचं आहे. त्याच्याचबरोबर एक छोटा चमचा तेल याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या कुकरचं झाकण लावून आपल्याला फुल गॅसवर याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता इकडे बघू शकता कुकरच्या शिट्ट्या झाल्यात आणि कुकर व्यवस्थित थंडसुद्धा झालाय. तर आता आपण झाकण काढून बघूया आपली डाळ कितपत शिजली गेली ती. तर इकडे बघण्यावरून सुद्धा कळू शकतं की ही डाळ चांगली अशी मऊसूद शिजली गेली, पण तरीसुद्धा आपण एकदा चेक करूयात. तर आता इकडे बघू शकता एकदम नरम अशी आपली ही डाळ चांगली अशी शिजली गेली. तर आता इकडे मी एक पातेलं घेतले आणि त्याच्यामध्ये ही डाळ काढून घेतले. आता ह्याच डाळीचं पाणी वापरून आपल्याला कटाची आमटी तयार करायचं आहे. पण आता हे पाणी मला कमी वाटतंय म्हणून मी काय करणार आहे, ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतली तर त्याच कुकरमध्ये मी इकडे 1.5 ग्लास एवढं पाणी घेतले आणि आता हे पाणी आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे. तर आता इकडे हे पाणी व्यवस्थित असं गरम झालंय. ज्या पातेल्यामध्ये आपण डाळ काढून घेतली तर ते पातेलं गॅसवर ठेवायचे आणि जे कुकरमधलं पाणी आपण गरम करून घेतलं तर ते पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचे. आता आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि याला फक्त आपल्याला एक हलकीशी उकळी काढून घ्यायचे, जेणेकरून आपण जे नंतर पाणी घातले तर त्या पाण्याला सुद्धा या डाळीचा चांगली अशी चव लागेल. तर येळवणीची आमटी जेव्हा करायची असते तेव्हा आपण याच पाण्याचा वापर करून आमटी बनवतो, चवीला सुद्धा खूप छान लागते. तर आता इकडे या पाण्याला थोडीशी अशी हलकीशी उकळी आली तर आता आपल्याला हे डाळ आणि पाणी वेगवेगळं करून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलं, इकडे माझ्याकडे एक पातेलं आहे आणि त्याच्यावर पुरणाची चाळण ठेवले. तर आता हे आपल्याला चांगलं असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पातेल्यामध्ये आपल्याला येळवणीची आमटी बनवण्यासाठी पाणीसुद्धा मिळेल आणि आपली डाळसुद्धा व्यवस्थित अशी सेपरेट होईल, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त असं पाण्याचं प्रमाण राहणार नाही. तर आता ही सगळी डाळ मी चाळणीवर काढून ठेवली आणि एक 4 ते 5 मिनिटांसाठी ही डाळ मी अशीच ठेवणार आहे, जेणेकरून याच्यातलं संपूर्ण पाणी असं निथळलं जाईल.
तर आता एक 5 मिनटं झालेत आणि डाळीतलं सगळं पाणी व्यवस्थित असं निथळलं गेलं आहे. तर आता त्याच पातेल्यामध्ये मी आता ही डाळ काढून घेतली आणि याच्यामध्ये लगेच आपल्याला गूळ घालायचा नाही. एक 2 ते 3 मिनटं ही डाळ आपल्याला अशीच परतून घ्यायचं आहे. म्हणजे थोडा जरी याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये सुकून जाईल. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इकडे मी 2 वाटे एवढा गूळ घेतला आहे. एकदम बारीक असा चिरून हा गूळ आपल्याला एकदम मापून व्यवस्थित असं घालायचं आहे. तर इकडे मी 2 वाटे एवढा गूळ याच्यामध्ये घातला आहे. तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर करू शकता किंवा साखर याच्यामध्ये वापरायची असेल ते सुद्धा याचप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर आता हा गूळ आपल्याला या डाळीमध्ये चांगला असा विरघळून घ्यायचा आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच गूळ चांगला असा या डाळीमध्ये विरघळला गेला आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता. तर आता आपल्याला याचं पुरण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे तयार झालेलं हे गुळाचं पाणी आहे ना, तर ते संपूर्ण आपल्याला पाणी या डाळीमध्ये आटवून घ्यायचं आहे. तर फुल गॅसवर आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे झटपट असं आपलं पुरण तयार होईल. आता इकडे बघू शकता अगदी 7 ते 8 मिनिटांनी याच्यातलं पाणी बऱ्यापैकी असं सुकलं गेलं आहे. आता इकडे मी थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलं, अगदी 2 ते 3 चिमूट एवढंच. आणि इकडे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर इकडे मी 2 चमचे एवढं साजूक तूप घातलं आहे. साजूक तूप घातल्यामुळे पुरणाला सुद्धा एक चांगली अशी चव येते आणि पुरण पटकन असं मिळून येतं. तर हे तूप आणि मीठ आपल्याला या डाळीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जायफळची पावडर घालायचं आहे. तर इकडे मी हे जायफळ असं खिसून घालणार आहे. पाव चमचा जायफळ इकडे मी घातलं याच्यामध्ये. असं ताजं ताजं जायफळ खिसून घातल्यानंतर त्याचा चव चांगली अशी लागते आणि वाससुद्धा चांगला असा येतो. तर आता ही जायफळची जी पावडर आहे तर ती आपल्याला याच्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे मी वेलची पावडर घालणार आहे. तर अर्धा चमचा एवढा वेलची पावडर मी याच्यामध्ये घातले. आता हे सुद्धा आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या इकडे पाणी बऱ्यापैकी आटलं गेलं या डाळीतलं आणि हे पुरण आता कोरडं व्हायला सुरुवात झाली. तर फुल गॅसवर खूप वेळ नाही लागत, अगदी एक 10 ते 12 मिनिटांमध्ये आपलं पुरण चांगलं असं तयार होतं. तर आता इकडे तुम्ही बघू शकता मी जेव्हा उलटणं ह्याच्यामध्ये ठेवलं तर ते सरळ उभं राहिलं, ते पडलं नाही, म्हणजे याच्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिलेला नाही आणि आपलं पुरण एकदम छान असं तयार झालं आहे. तर इकडे बघू शकता असं जेव्हा उलटणं आपल्या डाळीमध्ये असं उभं राहतं तेव्हा त्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसतो. तर आपली डाळ इकडे चांगली अशी कोरडी तयार झाली.
आता आपल्याला इकडे पुरण वाटून घ्यायचं आहे. तर खाली मी एक मोठं बोल घेतलं आहे आणि त्याच्यावर ही पुरण वाटायची चाळण असते तर ती चाळण ठेवली आणि त्याच्यावर आपल्याला थोडी थोडी शिजलेली डाळ घालून घ्यायचे आणि मॅशरने अशा प्रकारे मॅश करून घ्यायचे. मॅशरने केल्यामुळे काय होतं, पटकन ही डाळ अशी चांगली वाटली जाते, एकदम बारीक अशी. म्हणून इकडे मी मॅशरचा वापर केला आहे. जर मॅशर नसेल तर तुम्ही वाटीने किंवा ग्लासने सुद्धा ही प्रोसेस करू शकता. तर आता इकडे बघू शकता की ते छान असं आपलं पुरण तयार होतं इथे, एकदम मऊसूद असं छान आपलं पुरण तयार झालंय. बघू शकता एकदम छान असं आपलं पुरण इकडे तयार झालंय. तर अशाच पद्धतीने मी हे सगळं पुरण या चाळणीवरून एकदम असं वाटून घेणार आहे. तर आता इकडे बघू शकता मी सगळं पुरण व्यवस्थित असं तयार करून घेतलंय आणि छान असं एकदम मऊसूद असं आपलं पुरण तयार झालंय. तर आता हे आपण साईडला झाकून ठेवूया आणि आता इकडे आपण कणिक मळून घेऊया. तर इकडे मी एक मोठी परात घेतली, त्याच्यावर चाळण ठेवली आणि आता याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इकडे मी 2 कप एवढं गव्हाचं पीठ घातलंय आणि अर्धा कप एवढं याच्यामध्ये मैदा घातलाय. तर आता इकडे तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा वापरला तरीसुद्धा चालेल, त्याने सुद्धा पुरणपोळी खूप सुंदर अशी बनते. तर आता इकडे मी अर्धा छोटा चमचा एवढं हळद घातले. तर हळद घातल्यामुळे याला छान सुंदर असा कलर येतो पुरणपोळीला. तर आता हे आपल्याला चांगलं असं पीठ चाळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं असं आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा एक सैलसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एकदम सैल असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही इकडे बघू शकता आता हे पीठ मळून झालंय आणि परत एकदा आपल्याला काय करायचंय, थोडं थोडं या पाण्यामध्ये असा हात बुडवायचा आहे आणि त्या हाताने आपल्याला हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय. तर एक 7 ते 8 मिनिटं हे पीठ आपल्याला चांगलं असं एकदम एकजीव करून एकदम सैलसर असं मळून घ्यायचंय. तर इकडे बघू शकता हळदीमुळे ना या पिठाला सुद्धा चांगला असा पिवळा कलर आलाय. तर आता हे पीठसुद्धा मी एक 7 ते 8 मिनिटं चांगलं असं मळून घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे एवढं तेल घालायचंय आणि हे तेलसुद्धा या पिठामध्ये आपल्याला चांगलं असं मळून मळून घ्यायचंय. तर आता इकडे बघू शकता आपला मस्त असा एक पिठाचा सैलसर असा गोळा तयार झालाय. तर सगळ्यात शेवटी इकडे मी परत एकदा याला 1 चमचाभर एवढं तेल लावलंय आणि या पिठाचा चांगला एक असा गोळा करून आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचंय. आता जोपर्यंत आपले बाकीचे सगळे पदार्थ तयार होत नाहीत तोपर्यंत हे पीठ आपल्याला असंच मुरण्यासाठी ठेवायचंय.
आता इकडे मी गुळवणी बनवणार आहे. तर आमच्या सातारी भागामध्ये पुरणपोळीसोबत गुळवणी खातात. तर इकडे मी 1 कप एवढा बारीक चिरलेला गूळ घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 1.5 ग्लास एवढं पाणी ओतलं आहे. आता हे मिक्स करून आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपण जेवायच्या वेळेस आता हे आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. तर आता हे झाकून मी साईडला ठेवलं आहे. तर आता इकडे आपल्याला कटाची आमटी तयार करायचं आहे. इकडे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 15 ते 20 कढीपत्त्याची पानं आणि 1.5 छोटा चमचा जिरं घेतल्यात आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, हे असंच जाडसरच वाटून घ्यायचं आहे. आता इकडे मी एका पातेल्यामध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातलेत आणि थोडंसं हिंग घातले आणि जे तयार करून घेतलेलं वाटण आहे तर ते वाटण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि एकदम बारीक गॅसवरच हे वाटण आपल्याला चांगलं असं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत एकदम खरपूस कलर येत नाही ना आपल्या लसणाला तोपर्यंत हे चांगलं असं या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता हे वाटण चांगलं असं भाजलं गेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद घातली, 1 छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि साठवणीचा मसाला असतो तर तो इकडे मी 1.5 चमचा घातला आहे. आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मसालेसुद्धा या तेलामध्ये 1 मिनिटभरासाठी भाजून घ्यायचेत. आता इकडे मगाशी डाळ शिजवून जे आपण पाणी साईडला ठेवलं होतं येळवणी, तर तीच येळवणी आपल्याला इकडे घालायचं आहे. हवं असेल तर तुम्ही शिजलेली थोडीशी डाळसुद्धा या ठिकाणी थोडीशी अशी चमच्याने बारीक करून घालू शकता. तर आता इकडे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही आमटी आपल्याला चांगली अशी उकळून घ्यायची आहे. तर काय काय भागामध्ये ह्या आमटीला उकळी येऊन देत नाहीत, मोहर आलं की गॅस बंद करतात. एक 5 मिनटं बारीक गॅसवर मी आमटी चांगली अशी उकळून घेतले. आता इकडे मी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घातले आणि इकडे बघू शकता आपली कटाची आमटी मस्त अशी तयार झाली. तर आता इकडे मी गॅस बंद केलाय आणि तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला खूप सुंदर असा कट आलाय. तर आता इकडे आपली कटाची आमटी तयार झाली, तर आपण ही साईडला ठेवूयात. आता इकडे आपल्याला कांदा भजी तयार करून घ्यायचे आहेत. तर जी मगाशी आपण डाळ साईडला काढून ठेवली होती तर तीच डाळ मी इकडे वापरणार आहे. तर आता या डाळीतलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा ही डाळ आपल्याला कोरडीच वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर लागेल तसं पाणी याच्यामध्ये घालून ही डाळ अशा पद्धतीने आपल्याला अशी बारीक वाटून घ्यायचं आहे. साधारण एक अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये लागेल. तर आता ही वाटलेली डाळ मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता ही डाळ आपल्याला वाटण्यासाठी अर्धी वाटी एवढं पाणी लागतं. खूप जास्त पाणी घालून पातळसुद्धा नाही करायची, तर त्याचे भजी कुरकुरीत नाहीत होत. तर आता इकडे मी 2 मध्यम साईजचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेत. याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायचे. आता इकडे आपल्याला मसाले घालायचे. तर इकडे मी अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा जिरं आणि आता इकडे आपल्याला याच्यामध्ये साठवणीचा मसाला घालायचा आहे. तर इकडे मी 1.5 छोटा चमचा साठवणीचा मसाला घातला याच्यामध्ये.
तिखटाला तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर करू शकता. तर इकडे मी 1.5 छोटा चमचा साठवणीचा मसाला घातलाय. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. इकडे मी 1 छोटा चमचा ओवा घेतलाय, तर तो हातावर अशा पद्धतीने कुस्करून आपल्याला घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला या वाटलेल्या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता इकडे बघू शकता भजी तयार करण्यासाठीच आपलं मिश्रण मस्त असं तयार झालंय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत गरम तेलामध्ये. तर काही वेळेस काय होतं, पापड ठेवायला ताटामध्ये खूप जागा लागते, तर त्याच्यामुळे काय करायचं, कैचीने ना आपल्याला हे पापड अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला सुद्धा चांगले दिसतात आणि एकसारखे असे दिसतात आणि खूप जागा सुद्धा नाही लागत पापड ठेवण्यासाठी ताटामध्ये. तर हे पापड मी अशा पद्धतीने कापून घेतलेत. तर आता हे पापड आपण तळून घेऊयात. तर आता गरम गरम तेलामध्ये हे पापड दोन्ही साईडनी चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पापड अशा पद्धतीने आपण जेव्हा कापून तळतो ना तेव्हा दिसायला सुद्धा ते चांगले दिसतात आणि त्याला भरपूर जागा लागत नाही ताटामध्ये ठेवायला. तर आता हे पापड आपण काढून घेऊयात. आता इकडे माझ्याकडे पोह्याचे मिरगुंडे होते, तर ते सुद्धा मी तळून घेणार आहे. तर इकडे बघू शकता पोह्याचे मिरगुंडे ना साईजला खूप असे फुलतात ते. तर आता याच गरम तेलामध्ये आपल्याला भजीसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर या तेलामध्ये जेवढे भजी पुरतील तर तेवढं मी भजी याच्यामध्ये सोडून घेणार आहे आणि हे भजी आपल्याला चांगले व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर भरपूर वेळ नाही लागत, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये मध्यम गॅसवर हे भजी चांगले असे खरपूस तळतात आणि खूप असे कुरकुरीतसुद्धा होतात. तर बघू शकता इकडे आपले भजे चांगले असे तळले गेलेत. तर आता आपण हे साईडला काढून घेऊया आणि राहिलेले भजीसुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊयात. तर आता तुम्ही इकडे बघू शकता आपले सगळे भजे तळून झालेत. एकूण एक भजीचा कलरसुद्धा बघू शकता, खूप छान असा खरपूस कलर आलाय आणि खूप कुरकुरीतसुद्धा हे भजे झालेत आणि खूप वेळापर्यंत कुरकुरीतच राहतात. तर आता हे सुद्धा आपण साईडला ठेवूयात. गुळवणी बनवण्यासाठी पाण्यामध्ये आपण गूळ ठेवला होता, तर तो गूळ सुद्धा आपला चांगला असा वितळला गेलाय. तर आता हे आपण नंतर उकळून घेणार आहे. तर आता पुरणपोळी करण्यासाठी जी कणिक आपण मुरण्यासाठी ठेवली होती तर ती सुद्धा चांगली अशी मुरली गेली. तर त्यातनंच मी एक छोटासा गोळा काढून घेतलाय आणि तो असा आपल्याला कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर कोरड्या पिठामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा मैदा वापरू शकता, गव्हाचं पीठ नाही वापरायचं. तर आता इकडे मी अशा पद्धतीने ह्याची एक वाटी तयार करून घेतली.
याच्यामध्ये बसेल एवढं पुरण याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. अशा पद्धतीने हा पुरणपोळीचा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, जेणेकरून कुठून सुद्धा पुरणपोळी लाटताना पुरण बाहेर येणार नाही. तर आता इकडे मी थोडासा मैदा लावलाय आणि हे पुरण आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचंय, हातानेच पसरवून घ्यायचंय. आता इकडे आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायचंय. आता मैदा जेव्हा आपण याला वापरतो ना तर ही पुरणपोळी अशा पद्धतीने पटपट सरकली जाते पोळपाटावर, पण गव्हाच्या पिठाने एवढी व्यवस्थित अशी सरकत नाही पुरणपोळी, म्हणून मी दोन्ही साईडने सुद्धा याला व्यवस्थित असा मैदा लावून ही पुरणपोळी चांगली अशी गोल गरगरीत लाटून घेतली. तर इकडे तुम्ही बघू शकता आपली पुरणपोळी मस्त अशी लाटली गेली आणि कुठून सुद्धा पुरण बाहेर आलेलं नाही. तर आता इकडे आपली पुरणपोळी लाटून तयार झाली. इकडे मध्यम गॅसवर मी तवा सुद्धा गरम करून घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचंय, जेणेकरून पुरणपोळी खालच्या बाजूने अजिबात चिटकणार नाही. तर आता याच्यामध्ये आपल्याला लाटलेली पुरणपोळी अशा पद्धतीने ठेवून घ्यायचंय आणि एक मिनिटभर आपल्याला ही पुरणपोळी पलटायची नाही, जोपर्यंत याला असे फुगे येत नाहीत तोपर्यंत याला पलटायची नाही. तर आता इकडे बघू शकता याला थोडेसे असे फुगे आलेत. तर आपण ही दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असे भाजून घेऊयात. तर तुम्ही इकडे बघू शकता पुरणपोळीला खूप सुंदर असा पिवळसर रंग आलाय आणि पुरणपोळी सुद्धा आपली व्यवस्थित अशी फुगते. तर इकडे बघू शकता एकदम मस्त अशी आपली टम्म पुरणपोळी फुगली गेली आहे. तर दोन्ही साईडनी आपल्याला ही पुरणपोळी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आता इकडे जर तुम्हाला तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता किंवा तेल तूप दोन्हीसुद्धा वापरू शकता. आता इकडे मी तेल तूप दोन्हीसुद्धा लावून ही पुरणपोळी व्यवस्थित खरपूस अशी भाजून घेणार आहे. तर इकडे मी साधारण अर्धा चमचा एवढं याच्यामध्ये तूप घातलंय आणि हे तूप दोन्ही साईडनी आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे आणि ही पुरणपोळी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायचे. तर आता आपली ही पुरणपोळी चांगली अशी भाजली गेली. आता ही आपण साईडला काढून घेऊयात आणि राहिलेल्या पुरणपोळ्या आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायच्यात. तर ही दुसरी पुरणपोळीसुद्धा मी तुम्हाला भाजून दाखवते. तर इकडे मी ही हाताने अशी पलटी केली. हाताने पलटल्यामुळे काय होतं, फाटण्याचे चान्सेस खूप कमी असतात. उलातनं जेव्हा आपण पुरणपोळीला लावतो ना तेव्हा काही काही वेळेस फाटण्याचे चान्सेस असतात, जसं की आता ह्या पुरणपोळीसोबत झालंय. तर आता तर पुरणपोळी खूप सुंदर अशी फुगली गेली, पण पलटताना थोडंसं मध्ये त्याला उलातनं लागलं आणि ती बघा तिथं फाटली गेली. पण असू द्या. तर ही दोन्ही साईडने सुद्धा आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायचे, तेल तूप दोन्ही सुद्धा व्यवस्थित लावून व्यवस्थित खरपूस अशी भाजून घ्यायचे. तर मी अशाच पद्धतीने ह्या सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेतल्यात. खायला एकदम मस्त लागतायत आणि खूप वेळापर्यंत एकदम मऊ लुसलुशीत अशा राहतात.
तर आता इकडे बघू शकता ही पुरणपोळीसुद्धा खूप छान अशी आपली भाजली गेली. आता ही सुद्धा आपण काढून ठेवूयात. आता आपल्याला जी गुळवणी आहे तर ती उकळून घ्यायचं आहे. तर हवं असेल तर तुम्ही इकडे वेलची पावडर घालू शकता किंवा एखाद्या दोन वेलची ठेचून घातल्या तरीसुद्धा याला वेलचीचा स्वाद खूप छान असा लागतो. तर अगदी कमी वेळेत झटपट असा आपला पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झाला आहे. तर कशी काय वाटली तुम्हाला ही पुरणपोळीची रेसिपी? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा.